लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
I I T दिल्लीच्या द्रोणगिरी वसतिगृहात एका विद्यार्थ्यानं आत्महत्या केल्यानं सर्वत्र खळबळ उडाली आहे. वरद संजय नेरकर असं मृत विद्यार्थ्याचं नाव असून तो नाशिकचा रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांना घटनास्थळी कोणतीही सुसाईड नोट सापडलेली नाही. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलेला असून शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई केली जाईल असं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरद नेरकर हा एमटेकच्या अंतिम वर्षाचा विद्यार्थी होता. त्यानं राहत्या खोलीत आत्महत्या केल्याची बाब गुरुवारी रात्री उघडकीस आली. तसंच विद्यार्थ्याचे कुटुंबीय दिल्लीत आल्यानंतरच मृतदेहाचं शवविच्छेदन केलं जाईल. तपासादरम्यान असं समोर आलं आहे की कुटुंबियाचा विद्यार्थ्याशी संपर्क होऊ शकला नाही, तेव्हा त्यांनी वसतिगृहाच्या गार्डला माहिती दिली. त्यानंतर गार्ड त्याच्या खोलीत पोहोचला तेव्हा ही आत्महत्येची बाब उघडकीस आलेली आहे. त्यानंतर तात्काळ या घटनेसंदर्भात पोलिसांना कळवण्यात आलंय. प्रोजेक्ट यशस्वी न झाल्यानं नैराश्यातून आत्महत्या केल्याचा आरोप वरदच्या पालकांनी केलेला आहे. वरद हा नाशिक शहरातील panchvati येथील रहिवासी आहे. Bureau report, Nashik news, Nashik.